नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या वार गुरुवार 5 फेब्रुवारी 2026 आलेली आहे संकष्ट चतुर्थी. उद्या 5 फेब्रुवारी संकष्ट चतुर्थीची चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 9:53. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण दिवसभर उपवास करून संध्याकाळी चंद्रदर्शन करून चंद्र उदय झाल्यानंतर गणपतीची आरती करूनच आपण हा उपवास सोडतो. गणपतीची आरती व चंद्र उदयाचे दर्शन घेण्यासाठी चंद्र उदयाची वेळ महत्त्वाची असते, त्यामुळे आपण चंद्र उदय पाळतो आणि त्यानंतरच आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास हा सोडत असतो. उद्या आलेली आहे माघी संकष्ट चतुर्थी. प्रत्येक संकष्ट चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची असते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या या संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो. तर गणपतीला दुर्वा वाहण्याची परंपरा कशी सुरू झाली याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. गणपती बाप्पाला दुर्वा वाहण्याची परंपरा ही अनसुलसुरा नावाच्या राक्षसी संबंधित एक पौराणिक कथा आहे. एक पौराणिक कथेमुळे सुरू झालेली आहे. या कथेनुसार दुर्वा अर्पण केल्याने गणपती बाप्पांचे शरीरातील उष्णता ही कमी झाली. या कथेनुसार गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्याने गणपतीचे शरीरातील उष्णता ही शांत झाली, ज्यामुळे ही वनस्पती गणपतीला अतिशय प्रिय झाली. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करण्याची ही कथा गणेश पुराणात सांगितलेली आहे. प्राचीन काळी अनलासूर नावाचा एक अत्यंत क्रूर राक्षस होता. तो आपल्या डोळ्यातून अग्नी बाहेर फेकून ऋषी मुनींना आणि सर्व देवतांना त्रास देत होता. तेव्हा त्याच्या या त्रासाला सर्व देवता या राक्षसाच्या जाचाला कंटाळून सर्व देव आणि ऋषीमुनी भगवान शंकराकडे धाव घेतला. तेव्हा शंकराने त्यांना सांगितले की केवळ गणपतीच या राक्षसाचा वध करू शकतो. शंकराचे ऐकल्यानंतर सर्व देवता व ऋषीमुनी गणपती देवताकडे गेले व त्यानंतर गणपती देवतांना विनंती केली. सर्व देवतांच्या प्रार्थनेनंतर गणपतीने अनलासूर राक्षसाशी युद्ध केले. जेव्हा गणपतीला समजले की कोणत्याही अस्त्राने शस्त्राने राक्षसाचा वध करणं शक्य नाही, तेव्हा त्यांनी राक्षसाला जिवंत गिळून टाकले. त्यामुळे गणपती बाप्पांनी राक्षसाला गिळल्यामुळे गणपती बाप्पांच्या शरीरात उष्णता वाढली. कारण अनलासूर हा अग्नीचा प्रतीक असल्याने त्याला गिळल्यानंतर गणपतीच्या पोटात आणि शरीरात तीव्र उष्णता आणि जळजळ होऊ लागली. त्यानंतर अनेक उपाय करूनही गणपतीचे शरीर हे शांत थंड होत नव्हते. जसे की चंदनाचा लेप लावला, त्यानंतर वरुण देवानी केलेल्या पावसानेही ही उष्णता कमी झाली नाही. कशाच प्रकारे गणपती बाप्पांची उष्णता व तीव्रता जळजळ अग्नी ही थांबत नव्हती. त्यानंतर शेवटी काश्य ऋषीने दुर्वाचा उपाय केला. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्या, गणपतींना दुर्वा खायला दिल्या आणि काही जुड्या आपल्या डोक्यावर ठेवण्यास सांगितल्या, ज्यामुळे त्यांच्या शरीरातील उष्णता ही शांत झाली. काही ऋषींनी कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे 88,000 ऋषींनी गणपतीला दुर्वा अर्पण केल्या, ज्यामुळे त्यांच्या शरीरातील उष्णता ही कमी झाली. त्यामुळे गणपती बाप्पांनी दुर्वांचा वरदान दिला की जो कोणी मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि त्याला माझे आशीर्वाद मिळतील. या गणपती बाप्पांना दुर्वा वाहण्यामागे या पौराणिक कथेमुळे गणपतींची पूजेमध्ये दुर्वेचे विशेष महत्त्व प्राप्त झाले आणि तेव्हापासून गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील अडथळ्यांवर मात करण्यास मदत होते. तसेच दुर्वा हे नम्रता आणि पवित्रता आणते. त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्यामुळे किंवा दुर्वांचा चमत्कारिक उपाय केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, अडथळे हे दूर होतात. आपले कोणतेही अडकलेले काम असो किंवा कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होते. त्यामुळे प्रत्येक संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. तर प्रत्येक चतुर्थीला आपण काय सेवा करावी, काय उपाय करावे? तर बघा, प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तर गणपती बाप्पांची सगळ्यात आधी पूजा कशी करायची? तर या दिवशी सगळ्यात आधी गणपती बाप्पांना अभिषेक करायचा असतो पंचामृताने. गणपती बाप्पांना अभिषेक करताना आधी पाण्याने अभिषेक करायचा व नंतर पंचामृताने अभिषेक करायचा. अभिषेक करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे किंवा अथर्व शिष्याचे पठण करायचे आहे. 11 वेळेस, 21 वेळेस, तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस किंवा एक वेळेस म्हणूनही तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करू शकता. प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांना अभिषेक नक्की करावा. गणपती बाप्पांना जेव्हा आपण अथर्व शिष्याच्या पठण करून अभिषेक करतो तेव्हा तुम्ही ते पाणी आपल्या घरातील मुलांना देऊ शकता, ज्यांना अभ्यासामध्ये प्रगती व्हावी म्हणून. व त्यानंतर घरातील सर्वांनी हे अभिषेकाचे पाणी तीर्थ म्हणून घ्यावे, कारण गणपती बाप्पा हे आपले विघ्नहर्ता देवता आहे. तर आपल्याला ज्या काही अडचणी असेल, विघ्न असेल तर या पंचामृताच्या अभिषेकाच्या पाण्याने आपले सर्व विघ्न अडथळे दूर होतील. तसेच आपल्याला अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता व बुद्धीचे देवता आहे. सर्व संकट, सर्व दुःख, सर्व विघ्नहर्ता व बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे आपल्याही मुलांच्या बुद्धीचा विकास व्हावा व आपल्याही जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर व्हावे, त्यासाठी प्रत्येक चतुर्थीला जो आपण अभिषेक करतो गणपती बाप्पांना, तर त्याचे पंचामृताचे जे तीर्थ असते किंवा साध्या पाण्याने जे अभिषेक केलेला असतो आपण, ते तीर्थ म्हणून सर्वांनी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अर्पण करून पंचामृताचे तीर्थ नक्की घ्यावे. हा उपाय किंवा ही सेवा नक्कीच तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता. प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांची ही सेवा खूप महत्त्वाची मानली जाते. गणपती बाप्पांचे अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ स्नान घालून स्वच्छ कपड्यांनी पुसून देवघरामध्ये स्थापित करायची. त्यानंतर त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायच्या. गणपती बाप्पांना लाल फुलं आवडतात, तर जास्वंदाची फुलं असेल तर जास्वंदाचं फुल अर्पण करू शकतात किंवा कोणत्याही लाल रंगाचे फुलं अर्पण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा अर्पण करताना दुर्वा कधीही गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवाव्या. दुर्वा अर्पण करताना जुडी देठ हे गणपती बाप्पांकडं असले पाहिजे व त्याचे शेंडा हा आपल्याकडं असलेला पाहिजे. अशा पद्धतीने 21 दुर्वा तुम्हाला गणपतीला अर्पण करायचे आहे, ज्याचे देठ हे गणपती बाप्पांकडं व त्याचा शेंडा आपल्याकडे राहील असा. दुर्वा अर्पण करताना त्या सर्वात आधी आपल्या हातात घ्यायच्या आहे. दुर्वा अर्पण करण्याआधी त्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे आपल्याला 21 दुर्वांची जुडी. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे व इच्छापूर्ती मंत्र म्हणायचा आहे. जी काही इच्छा असेल आपली तर त्यासाठी इच्छापूर्ती मंत्र असतो. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावू शकतात. याचे 11 वेळेस किंवा 21 वेळेस पठण करायचे. इच्छापूर्ती मंत्र म्हटल्यानंतर ती दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. ती दुर्वा तुम्हाला देवाच्या चरणाजवळ किंवा शक्यतो गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवायची आहे. तर अशी ही गणपती बाप्पांची दुर्वाची सेवा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता. ज्यांना उपवास करणं शक्य नसेल त्यांनी फक्त गणपती बाप्पांचा हा उपाय नक्की करावा. अभिषेक करावा व त्यानंतर गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण कराव्या. जरी आपण उपवास करत नसलो तरीही आपण प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांचे अथर्वशीर्षाचे पठण करू शकतो आणि गणपती स्तोत्राचेही पठण करू शकतो. त्यानंतर चंद्राला अर्घ द्यावे. प्रत्येक चतुर्थीला अर्घ देताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करावा. जर आपल्या जीवनामध्ये काही विघ्न असेल, अडथळे असेल तर ते दूर करण्यासाठी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मंगलमूर्ती विघ्नहर्ता दुरितनाशा कृपा करा हा मंत्र म्हणायचा आहे. आपल्या जीवनामध्ये काही दुःख अडचणी असेल तर या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस, 21 वेळेस तुम्हाला शक्य असेल तुम्ही त्यावेळेस तितक्या वेळेस या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनातील संकटे, अडथळे, अडचणी, विघ्न, दुःख सर्व दूर होतील. मंगलमूर्ती विघ्नहर्ता दुरितनाशा कृपा करा हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करायचा आहे आपल्याला आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, आपल्या आयुष्यामध्ये कधीही संकट, विघ्न, दुःख येऊ देऊ नको अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला संध्याकाळी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा आपल्याला गुळ खोबऱ्याचे मोदकाचा नैवेद्य करायचा आहे. अशा पद्धतीने प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपल्याला सेवा उपाय करायचे आहे. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी खोबऱ्यावर कापूर जाळू शकतात आणि खोबऱ्यावर कापूर जाळून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. खोबऱ्यावर थोडासा कापूर जाळून या मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला. ते खोबरं आणि कापूर जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे प्रत्येक संकष्ट चतुर्थी ही महत्त्वाची आहे व आपल्याला गणपती बाप्पा प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपले विघ्न दूर करतात. प्रत्येक चतुर्थी ही गणपती बाप्पांच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाची आहे. उद्या संकष्ट चतुर्थीला चंद्र उदय झाल्यानंतर 9 वाजून 43 मिनिटांनी चंद्र उदय झाल्यानंतर सगळ्यात आधी चंद्राला अर्घ द्यायचे व चंद्राचे दर्शन घ्यायचे. त्यानंतर गणपतीची आरती करून नैवेद्य दाखवायचा व त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. चला तर मग ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.